मी अमित कुमार गांगुर्डे. आमचे मित्र विवेक कुलकर्णी यांनी माझा पिंपरी चिंचवड हा नवीन यूट्यूब चॅनल चालू केला आहे, ज्याच्यामध्ये त्यांचा तो पत्रकारितेचा पूर्ण अनुभव हा तिथं यूज करण्यात येईल आणि ते लोकशाहीचे जे तीन आधारस्तंभ आहेत त्यांना पूर्णपणे न्याय देतील. सगळ्या न्यूज वगैरे या सगळ्या न्यूज ते पडताळून आणि स चांगल्या पद्धतीने ते दाखवतील अशी अपेक्षा करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मस्त.
नमस्कार.
एक नंबर.
मी अनिल लोखंडे, निवृत्त गॅझेटेड ऑफिसर, ऑर्डनन्स फॅक्टरी. माझे मित्र श्री विवेक कुलकर्णी यांना मी मागील वीस वर्षापासून ओळखतो. त्यां ते पत्रकारितेमध्ये बरंच त्यांनी कार्य केलेलं आहे. त्यांच्या कविता तसंच त्यांचं लिखाण हे खूप गाजलेलं आहे, हे मला माहिती आहे. परंतु ते स्वतःचा पेपर काढतील अशी आशा नव्हती, परंतु त्यांनी काहीतरी चांगलं करून त्यांनी आपलं माझं पिंपरी चिंचवड हे वर्तमानपत्र काढलेलं आहे आणि त्यांचं ई पोर्टल आणि ई चॅनल हे चांगल्या प्रकारे आता गाजणार आहे अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे त्यांना मी हेही सांगतो की सगळ्यांनी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांना आता हे हे करू नको, रेकॉर्ड नको.
माझे मित्र विवेक कुलकर्णी यांनी माझं पिंपरी चिंचवड या पोर्टल सुरू होतं आहे आजपासनं. मी माझ्या वतीने, माझ्या मित्राच्या वतीने, माझ्या फॅम फॅमिली कुटुंबाच्या वतीने त्यांना खूप शुभेच्छा देतो. त्यांचं अनुभव जो पत्रकारितेमध्ये गेले पंधरा वीस वर्ष आहे त्याचा उपयोग पिंपरी चिंचवड शहराच्या चांगल्या कामासाठी होईल आणि महापालिकेमध्ये होणाऱ्या सगळ्या चांगल्या वाईट बातम्या आपल्या तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवायचं काम विवेक साहेबांकडनं होणार आहे. तर मी माझ्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. अशीच वाटचाल त्यांना वाट पुढची वाटचाली शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव नवीनचंद्र बोराडे, पिंपरी चिंचवडचा रहिवासी आहे गेली चाळीस वर्ष. अं, माझा एक जवळचा मित्र विवेक कुलकर्णी यांनी माझं पिंपरी चिंचवड हे चॅनल सुरू केलेलं आहे. चॅनल अतिशय उत्कृष्ट आहे. त्याचा अनुभव खूप मोठा आहे या क्षेत्रातला, विशेष म्हणजे क्रीडा क्षेत्र, राजकीय क्षेत्र यातली स्वतःची काही जी काही मतं आहेत आणि त्या आधारावर, अनुभवाच्या आधारावर त्यांनी काही आता म्हणजे मांडणार आहे ते आपल्या ह्या येत्या निवडणुकीत तर निश्चितच लोकांना अतिशय मनोरंजक ठरेल. आणि जे काही अ, त्यांची जी निर्णय प्रक्रिया आहे की कुणाला निवडून द्यायचं कुणाला नाही, या निर्णय प्रक्रियेला पुश करण्यासाठी ह्या चॅनलचा आणि ह्या माध्यमाचा अतिशय चांगला वापर होईल असं मला वाटतं. त्यामुळं अधिकाधिक अ, नागरिकांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हा चॅनल पाहावा अशी मी त्यांना माझ्या वतीने विनंती करतो.
मस्त.